चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी ekyc करण्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ekyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्यात आली. आता दरवर्षी लाडक्या बहिणीला जर पैसे मिळायचे असतील तर तुम्हाला ekyc करावी लागणार आहे. हा जी आर काढला आहे अठरा सप्टेंबर आजचा जी आर आहे. बघूया जी आरमध्ये काय सविस्तर. तत्पूर्वी चॅनल नवीन आहेत, अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन दिशी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून द्या. बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर बघा, सदर योजनेच्या अंतर्गत पात्र ज्या महिला आहेत त्यांना थेट त्यांच्या लाभार्थ जे काही पैसे आहेत लाडक्या बहिणीचे ते डायरेक्ट तुमच्या डी बी टीच्या अंतर्गत तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आधार आर्थिक आणि इतर अनुदाने लाभ सेवाचं लक्षित वितरण. तर बघा, दोन हजार सोळाच्या कलम सातमधील तरतुदीच्या अनुषंगाने जो काही दोन हजार चौतीस चोवीसचा अन्वये शासन अधिसूचना करण्यात आलेली आहे. आता याचं महत्त्वाचं काय तर बघा, लाडकी बहीण योजनेचा ज्या पात्र असलेल्या व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार आधी प्रमाणन करेल असे नमूद केलेले आहे. म्हणजे इथं काय करायचं आहे, ज्यांचं ekyc केली आहे अशांचा तिथं काय होणार आहे, पैसे येणार आहे. बघा, माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी, त्यांनी मागच्या वेळेस सांगितलं, दरवर्षी जून महिना जो आहे या जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्याचं ekyc करण्याचं आहे. परत महिला बालविकास विभागाचं सब जे काय असेल त्याने you I D एने नियुक्त केले आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेच्या अंतर्गत ज्या काय पात्र लाभार्थी आहेत महिलांची पडताळणी आणि सोबतच त्या ठिकाणी प्रमाणीकरण करण्यासाठी ekyc च्या माध्यमातून आधार ऑथेंटिफिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर ekyc ची सुविधा उपलब्ध करून देण्यात येऊन सदर योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ekyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन परिपत्रक त्यासाठीच काढलेलं आहे. मुख्यमंत्री बघा इथं तुम्हाला दिलंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्या पात्र लाभार्थी आहेत अशा महिलांची पडताळणी करायची आणि याचं प्रमाणीकरण करण्यासाठी काय करायचं, तुम्हाला ekyc करायची. आधार ऑथेंटिफिकेशनसाठी शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. इथं ही जे काही वेबसाईट दिलेली आहे या योजनेसाठी वेब पोर्टल दिलं आहे. हे जे निळ्या अंकात निळ्या अक्षरात तुम्हाला दिसतं हे हे ही तुमची वेब पोर्टल आहे. इथं जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, ekyc जी काय ती सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या आता कशा प्रकारे दिली ते पण आपण पुढे पाहणार आहोत. बघा, वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ekyc बाबत करावयाची कारवाई माहितीचा एक फ्लो चार्ट दिलेला आहे की कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप तुम्ही ekyc करू शकता पात्र लाभार्थी, ही सगळी माहिती तुम्हाला दिली. खाली बघूया आपण. तर बघा, चालू आर्थिक वर्षात परिपत्रकाच्या दिनांकापासून, म्हणजे आज तुमचं परिपत्रक आलं, या परिपत्रकाच्या दिनांक दोन महिन्याच्या आत ही ekyc प्रक्रिया आहे ती पूर्ण करणे बंधनकारक आहे. सदर कालावधी ज्या लाभार्थींनी आधार ऑथेंटिकेशन केलं नाही ते पुढील कारवाईस पात्र राहतील, याची कृपया नोंद घ्यावी. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी ekyc करायची दोन महिन्यात. तसेच या योजनेच्या अंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधी या योजनेतील लाभार्थ्यांची ekyc करणं बंधनकारक आहे. म्हणजे दरवर्षीच करायची. जून महिना ठरवला होता, पण जून महिन्यापासून दोन महिने म्हणजे जुलै, जून झालं, जुलै आणि ऑगस्ट असं दिलेलं आहे त्यांनी. ekyc करणं बंधनकारक. आता त्यांनी वेबसाईट दिलेली आहे तुम्हाला, ठीक आहे. येऊया खाली. आता त्यांनी काही टप्पे दिले तुम्हाला इथं बघा खाली. नंबर एक, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी प्रत्यक्षात ई के वाय बाबत ekyc बाबतीत काय करायचं आहे, खाली दिलं आहे फ्लो चार्ट. ही जी तुम्हाला वेबसाईट दिली बघा त्यांनी, ही ही वेबसाईटला जायचं, त्या वेबसाईटला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमचं पहिलं जे मुख पृष्ठ येणार आहे पहिलंच, त्याच्यावर ekyc banner आहे, त्या बॅनरला तुम्हाला क्लिक करायचं, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा ekyc form उघडेल, त्या बॅनरला तुम्ही क्लिक केलं की एक ekyc form आहे, तो फॉर्म उघडेल. त्याच्यानंतर लाभार्थ्यांनी काय करायचं, तर तुम्हाला आधार क्रमांक विचारेल, तो आधार क्रमांक आणि एक पडताळणी संकेत असतो ज्याला कॅप्चा म्हणतो आपण, तो कॅप्चा टाकायचा आहे आणि आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून क्लिक करायचं त्या बटनावर, तुम्हाला एक ओ टी पी विचारेल. त्यानंतर ekyc आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही ते तपासलं जाईल. जर तुमची ekyc अगोदरच पूर्ण झाली असेल तर होय म्हणेन, ठीक आहे, होय म्हणेन आणि ते दाखल ekyc आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल. ज्यांनी केली आहे त्यांना अगोदर असा संदेश दाखवेल, ज्यांनी नाही केली त्यांना आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही तो तपासला जाईल, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा दोन ऑप्शन तुम्हाला निर्माण होतील, नाही तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पात्र यादीत नाही, म्हणजे तुम्ही अपात्र झाला असेल तर तुम्हाला इथं सांगतील की तुम्ही अपात्र झालेला आहे, तर यादीत तुमचा आधार क्रमांक नाही आहे. बघा होय असेल तुम्ही तर लाभार्थ्याचा आधार मोबाईलवर एक ओ टी पी जाईल आणि स्क्रीनमध्ये तो टाकून तुम्हाला सबमिट बटनाला क्लिक करायचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर ekyc जी आहे ती पृष्ठावर पती वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. त्याच्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी तुम्हाला संमती दर्शवायची आणि मग ओके करायचं. मग तुम्हाला एक ओ टी पी विचारेल क्लिक केल्यानंतर, मग तो ओ टी पी नंतर वडील किंवा पती जे यांच्या आधार लिंक जो मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल ओ टी पी स्क्रीनवर दिसेल, तो ओ टी पी टाकायचा आणि सबमिट करायचा आहे, ठीक आहे. आता इथं बघा, यानंतर लाभार्थ्यांनी जात प्रवर्ग तुमचा पर्याय निवडायचा आहे. खालील बाबी प्रमाणित करायच्या आहेत. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही आहे, इथं तुम्हाला होय नाही करायचं आहे, लक्षात ठेवा, हे फायनल आहे. नंतर दोन नंबरचा मुद्दा, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, हो किंवा नाही तर होय करायचं. नंतर चेक्स बॉक्स दिसेल, त्या चेक्स बॉक्सला क्लिक करायचं आहे आणि खाली सबमिट नावाचं बटन आहे, त्या सबमिट नावाच्या बटनला तुम्हाला क्लिक आहे. मग तुम्हाला खाली येईल तसं सक्सेस, तुमची ekyc पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असा तुम्हाला एक मॅसेज येईल. समजायचं तुमची ekyc प्रक्रिया काय झालेली पूर्ण झालेली आहे. अत्यंत महत्त्वाचं, सर्व लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ शेअर करून द्या. अशा प्रकारे तुम्हाला ekyc करायची आहे. ओके, थांबतो.